महाविद्यालयाचा विद्यार्थी असले आहे. या ठिकाणी माझं नाव महेश विष्णू पाटील, मी पी I जामखेडला पी I म्हणून काम करीत आहे. मी यापूर्वी आपल्याच कॉलेजचे जे नाव घेतलं सरांनी, पी I Sanjay Nimbalkar, त्यांच्या हाताखाली मुंबईला काम केलेलं आहे. मुंबईला एक आमचा व्हॉट्सअप ग्रुप होता, कर्जतकर इन मुंबई, आणि खूप त्यांचं मला इथं तात्या ढेरे म्हणून पण आपले ढेरे माळ्यातले असिस्टंट कमिशनर आहेत सेल टॅक्सला, यांनी सर्वांनी छान मार्गदर्शन केलं. माझं गाव मूळ गाव रावगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर आहे. परंतु मी अकरावी ते पंधरावी इथं एन सी सी पण होतो. मी बी एचा विद्यार्थी आहे. मी कसा घडलो एक वाक्यात सांगतो. मला बारावीला कमी मार्क्स पडले, सत्तावन्न टक्के पडले म्हणून मी घडलो. त्यामध्ये नंतर झोपच नाही आले. मी रात्री तीन वाजता उठून बसायचो अभ्यासाला. बारावीला कमी मार्क्स पडले, डी एडला नंबर लागला नाही आणि मग गावात पण जाणं येणं थोडंसं कमी केलं, बंद केलं. आणि काय करायचं, एन सी सीचा विद्यार्थी होतो, मग जास्त व्यायाम, जास्त प्रॅक्टिस. नंतर मी या ठिकाणी ज्युनियर अंडर ऑफिसर पण इथं काम केलं. मला आदरणीय शिंदे सर होते माझे, आत्ताही चौधरी सर जे माझे आहेत ते माझे गुरु आहेत, मार्गदर्शक आहेत या महाविद्यालयाचे. या ठिकाणी मला एक सांगावंसं वाटतं विद्यार्थ्यांना की तीन महत्वाची कामं आहेत विद्यार्थ्यांची. सर दोनच मिनिट घेतो फक्त, प्लीज, खूप विद्यार्थी ताटकळत तरी पण दोन मिनिट फक्त. विद्यार्थ्यांची तीन शालेय दशेतली, विद्यार्थी दशेतली तीन महत्वाची कामं आहेत. त्यामध्ये शिक्षण हे तुमचं बेसिक काम आहे, पण याच्या व्यतिरिक्त जी दुसरी कामं आहेत ती दोन पण कामं महत्वाची आहेत. तुमचे गुड कल्चर म्हणजे संस्कार आणि व्यायाम. तर मगाशी कोणीतरी सांगितलं व्यायाम, पर प्रत्येकाने स्वतःच्या आरोग्यासाठी किमान एक तास छान पंचेचाळीस मिनिट एक तास मुलींनी सुद्धा व्यायाम करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. अदरवाईज तुमचा अभ्यास किती असेल तर तुम्ही चार तास सहा तास इंजिनियर जरी झाले तरी तुम्ही ते व्यवस्थित बसून काम करणार करू शकणार नाही. तुम्ही यानमध्ये जायचं म्हणलं तरी तुम्हाला यानमध्ये जाता येणार नाही. तुम्ही या ठिकाणी आणि या दोन्ही गोष्टी आहेत, परंतु तुमच्याकडे गुड कल्चर नसेल, संस्कार नसेल तर तुम्ही भरकटलं जाण्याची शक्यता आहे, तो विरुद्ध दिशेने प्रवास होण्याची शक्यता आहे. जे सॉफ्टवेअर डेव्हलप करून जे समाजासाठी चांगलं काम करायचे आहे त्याच्याऐवजी तुम्ही व्हायरसची सुद्धा निर्मिती करू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी माझं सांगणं राहील की हे दोन तीन जे गोष्टी आहेत त्या तुम्ही करणं आवश्यक आहे. यामध्ये कोण कोणत्या जॉबसाठी पात्र ठरतो आहे हे महत्वाचं नाहीये. कुणी तलाठी झालंय, कुणी इकडे पी एस आय झाले, कुणी एम पी एस सी प्रथम आले, तर हे पण महत्वाचं नाही. तुम्हाला काय गोल काय मिळालं आहे. मी तलाठी पण काही कमी नाही, तुम्ही एम एस सी ॲग्री झालेली सगळी इंजिनियर झालेली मुलं आहेत सगळी, त्या सदाशिव पेठेत राहणारी सगळी मुलं तलाठीचे पण फॉर्म भरतायत. म्हणजे आज रोजी एवढी कॉम्पिटिशन मधून स्पर्धेमधून आपले विद्यार्थी पास होते, प्रथम द्वितीय क्रमांकाने येतात. आज आम्ही तिथं पुण्याला सुरुवातीला गेल्यानंतर अभ्यासाला आम्ही फर्ग्युसनला आणि एस पीला जाणून बुजून, आता सगळं मोबाईलवरती अवेलेबल होते, पण आम्ही मेरिट चेक करायला जायचो सर. आणि तिथलं मेरिट कधीच त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या खाली नसायचं त्यावेळेस सुद्धा. तिथे एक मागच्या बाजूला पतंगराव कदम साहेबांचा बंगला होता, तिथं कॉमर्सचं कॉलेज होतं. काय नाव त्या कॉलेजचं?
B M C C.
B M C C college, जे की महाराष्ट्रात टॉप टॉपचं कॉमर्स कॉलेज आहे. म्हणजे आम्हाला वाटायचं की कॉमर्स म्हणजे काय, फॅकल्टी थोडीशी आपण कमी समजायचो आर्ट्स कॉमर्सला, परंतु नंतर या पोलीस डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर, शहरात गेल्यानंतर ही जाणीव झाली की हे कमी नाहीये. जसं सरांनी सांगितलं की अकरावीपासून ज्यांना म्हणजे मी पण सांगू, ज्यांना M P S C U P S C करायची ती मुलं अकरावीपासून आर्ट्सला जातात. खरंच वस्तुस्थिती सत्य आहे. त्याच्या पुढे जाऊन मी मी तर सांगेल की जी आमचे वरिष्ठ अधिकारी I S I P S आहेत, आम्ही त्यांच्यासोबत कधीतरी बसतो, उठतो, बोलतो, तर त्यांच्या मुलांची तर सर ते सातवी आठवीपासूनच प्रॅक्टिस चालू करते. सातवी आठवीपासून मुलांना स्कॉलरशिपचा अभ्यास घेणं, गणित आणि सायन्स त्याचं चांगलं करणं, तिथून प्लॅटफॉर्म तयार करणं, तिथून त्यामध्ये स्कॉलरशिप परीक्षा, N T S C N T S C परीक्षा वगैरे तिथून तयारी करणं, हे सगळं करतायत. चांगले चांगले महाविद्यालय आहेत आणि त्याच्यातूनही आपणही कमी नाहीत. ह्या DADA PATIL महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये प्लॅटफॉर्मच एवढा चांगला तयार केला जातोय की त्यातून तुम्हाला यश मिळविण्यासाठी अधिक आणखीन मार्गदर्शनाची तर घ्या तुम्ही, परंतु आपला बेस खूप चांगला आहे याचा मला आनंद वाटतो. यामध्ये काहींनी सैनिक सेवा पत्करली. खरंच सांगतो, त्याग काय असेल, त्याग ह्या शब्दाचा अर्थ फक्त आणि फक्त मिलिटरीचाच जवान सांगू शकतो. हे तुम्ही आम्ही करतो ह्या सगळ्या नोकऱ्या शून्य आहे त्याच्यासमोर. एक दिवस मुलगा मुलगी घरी नाही गेली, एक दिवस माझा बाळ घरी नाही आला तर मला आठवण होती बाळाची. एक दिवस आमची मुलं महिनाभर पुण्याला शिकायची पाठवायची म्हणलं महिन्याला पंधरा दिवसाला येतोय तरी नको वाटतं. सहा सहा महिने आई वडील त्या मुलांना देशाच्या सेवेसाठी पाठवतात, जीवावरती उदार होऊन निधड्या छातीने ते लढतात. तर प्रत्येक सेवा, मी तर सगळ्या सेवेमध्ये मिलिटरी सेवा ही अधिक चांगली समजेल, युनिफॉर्म सेवा ही सुद्धा अधिक अधिक चांगली समजेल. माझं तर पोलीस डिपार्टमेंटबद्दल तुम्हाला फक्त एकच सांगू इच्छितो, तुम्हाला वाटेल की पोलीस डिपार्टमेंटचं काम हे फक्त कायदा व सुव्यवस्था, गुन्हे नोंद करणे, तर हे नाही. युनिट ह्याच्यामध्ये एक सांगू इच्छितो की आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटला सपोर्ट सिस्टीम म्हणून काम करतो. जिथं तहसीलदार साहेबांचं काम बंद पडतं तिथं आम्हाला जावं लागतं, जिथं एखाद्या तला कृषी अधिकाऱ्याचं काम बंद पडतं तिथं आम्हाला जावं लागतं. सर्व डिपार्टमेंटसाठी पोलीस दल हे पुरे त्यामध्ये सपोर्टिंग सिस्टीम काम करतं. या ठिकाणी सर्व सर्व सर्वांनी म्हणजे त्याग जो आहे तो पूर्वी जर पाहिलं तर तुम्ही जे थोडंसं वेगळे पिक्चर पहा, ते ऍक्टर ऍक्ट्रेस आणि पिक्चर ते फालतू नका पाहू, तुम्ही त्याग पहा ना. स्वातंत्र्य सैनिकांनी भर तारुण्यामध्ये भर तारुण्यामध्ये वीस पंचवीसच्या वर्षात कोणताही लग्नाचा प्रेमाचा विचार न करता देशसेवेसाठी त्यांनी घरदार ती मैत्रीण सगळं सोडून दिलंय.
म्हणजे मी परवाच तो एक गुगलवरती पिक्चर पाहिला, नीलकंठ मास्तर काहीतरी पिक्चर होतो, नीलकंठ. म्हणजे ऐन तारुण्यात तो प्रेम वगैरे सगळं सोडून देतोय आणि देश सेवेसाठी, भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी भूमिगत होतोय. हे विचार कुठंतरी वाचली पाहिजे. ती पुस्तकं आपल्या लायब्ररीत पडली आहेत, त्या लायब्ररीच्या पुस्तकांमध्ये थोडं डोकावून बघा अशी विनंती आहे. यामध्ये काम करणं हे खूप सोपं आहे. तुम्ही इथं बेसिक शिक्षण घेताय, न्यूनगंड बिलकुल मनामध्ये बाळगू नका. काम करणं अतिशय सोपं आहे. परवा म्हणजे मी नेहमी सांगतो की तुमचा उद्देश स्पष्ट असेल, तुमचा हेतू स्पष्ट असेल तर तुम्हाला बिलकुल काम करणं खूप सोपं आहे. तुम्हाला नॉलेज पण किती आहे ते पण नंतरचा ऑप्शन राहतोय. खोटं करायचं ना तर शंभर पट नॉलेज लागतं. जिथं खरं काम करायचंय तर तिथं तुमचा उद्देश स्पष्ट असेल तर तुम्ही छान काम करू शकता. यामध्ये जीवन जगण्याचा तुमचा उद्देश काय आहे, ज्यांनी त्यांनी थोडं आत्मचिंतन करावं. यशाच्या शिखरावरती त्याच व्यक्ती पोहोचलेला आहे ज्यांनी स्वतःची पर्सनल दैनंदिनी, वैयक्तिक दैनंदिनी, पर्सनल डायरी लिहितात. संध्या सकाळ संध्याकाळी लिहा काहीतरी आज घरी जाऊन. सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी घरी जाऊन काहीतरी लिहा, चांगलं काय वाईट काय. आपण जीवनात एक महिन्यातून मन आहे, एक महिन्यातून एक दिवस निवांत बसावं, महिन्यातून किमान एक दिवस तरी निवांत बसावं आणि थोडंसं सिंहावलोकन करावं, मागे वळून पाहावं, जिथं चुकलो आपण तिथं चुकलो. मी सरांना म्हणलं ना सत्तावन्न टक्के मार्क्स पडले, तर ही चूक तुम्ही लिहून ठेवा, ती तुम्हाला खंत निर्माण झाली पाहिजे, तुम्हाला अपमान, असा अपमान तुमचा जागा झाला पाहिजे, तुम्ही त्या ठिकाणी पेटून उठले पाहिजेत. तुम्हाला मग सर मला नेहमी नरेंद्र कुलगुरू सरांचं, नरेंद्र जाधव सरांचं नेहमी एक जेव्हा बारावी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठामध्ये त्यांचं बारावीची परीक्षा झाल्यानंतर स्पीच असतं, त्याच्यामध्ये त्यांचं आम्ही बाहेर झाडाखाली अभ्यास करत बसलेलो असायचो पुणे विद्यापीठामध्ये, आणि सर सांगायचे की झपाटलेला, ते शब्द ऐकून असं अंगावरती रोमांच उभे राहायचे. तर तुम्ही थोडंसं झपाटलेलं पाहिजे, तुम्ही थोडं झोप लागली नाही पाहिजे, अदरवाईज तुमचं जीवन असं नको की सगळं लाईट फिटिंग वगैरे करून. बघा शाळा काय देऊ शकते तुम्हाला, समाज काय देऊ शकतो, शिक्षक काय देऊ शकतात, नाही शाळा हे स्ट्रक्चर देऊ शकतात, लाईटची फिटिंग देऊ शकतात, छान छान बल्ब लावू शकतात, परंतु जो करंट आहे तो तुमच्या आतूनच पाहिजे, तो करंट तुम्हाला आला पाहिजे. यामध्ये यामध्ये आता तरी हे तुम्हाला डायरेक्ट पाहायला मिळालं मिळाले वास्तवात. हे आम्हाला काहीच नव्हतं, हे आम्हाला काहीच नव्हतं. आम्हाला स्टडी सर्कलचं मासिक घ्यायचो आम्ही वीस रुपयाचं, आणि मग त्यात निकाल ते पण दर महिन्याला घेत नव्हतो, ज्या महिन्यात निकाल लागलाय ना त्या महिन्यात स्टडी सर्कलचं मासिक घ्यायचं, म्हणजे त्याच्यात यशस्वी विद्यार्थ्यांच्या मुलाखत यायच्या आणि त्याच्यामध्ये अभ्यास कसा केला, तुम्ही कसा काढला, प्राथमिक शिक्षण कसं झालं, मग हे वाचायला मिळायचं. तर ते वीस रुपये घेण्यासारखी अनेक विद्यार्थ्यांची कुवत नव्हती, न्यूज पेपर वाचायला मिळत नव्हते. आम्ही पत्रकारांची ती गणेश जवरेंचा वगैरे एस टी स्टँडच्या समोर स्टॉल असायचा, ती पण खवळायचा, फुकट पेपर वाचतो म्हणून पेपरची व्यवस्थित घडी घालून परत ठेवायची.
पेपर वाचून व्यवस्थित घडी घालून तिथे ठेवायचो आणि ते वाचायला मिळायचं, कारण एक जोडीदार माझा पेपर वाटायची सकाळी काम करायचं. तर तुम्ही या ठिकाणी यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही सर्व या ठिकाणी सगळ्यांनी मोबाईलचा कमी वापर करा, जीवन छान राजमार्गाने प्रवास करा. जीवन जगत असताना तुम्हाला ह्या या ज्या यशमूर्ती मिळालेल्या आहेत त्यांच्याकडून अनुभव संपन्न घ्या आणि तुमचं जीवन अधिक समृद्ध करा अशी माझी विनंती आहे. सर सर एकच minute, N C C N S एसच्या विद्यार्थ्यांना तुमच्यासाठी तर या ठिकाणी सर सगळं देत आहेत, तुम्ही सगळं करणार आहेत, तुम्ही व्हॅलिडिटी काढणार आहेत, कास्ट सर्टिफिकेट काढणार आहेत, पण माझी एन सी सी आणि एन एस एसच्या विद्यार्थ्यांना अशी विनंती राहील की तुम्ही, आम्ही अपघात घडते रोज, आम्ही सर दलित समाजाचा किंवा पारधी ज्या आदिवासी पाड्यावर राहणाऱ्या व्यक्ती त्यांना दवाखान्यामध्ये जेव्हा आम्ही सिव्हिल हॉस्पिटल नगरला वगैरे ॲडमिट करतो सर, ॲडमिटसाठी जागा नसते, कॉट फुल असतात, तर त्या लोकांना मग आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येतो, जिथं महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, जिथं मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये हॉस्पिटल आहे, अशा ठिकाणी घेऊन जातो. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला पहिलं विचारलं जातं ह्या व्यक्तीचं आधार कार्ड आहे का, ह्या व्यक्तीचं रेशन कार्ड आहे का, तर ते त्यांच्याकडे नसलं ना तर ते आम्हाला पेशंट परत सिव्हिल हॉस्पिटलला आणून टाकावं लागतं. तर माझी सर्वांना विनंती राहील, तुमच्यासाठी सर काम करीत आहेत, तुमच्यासाठी शा-, शासन आपल्या दारी म्हणून इथं, अं, अं, सेतूचं कार्यालय येत आहे, पण तुम्ही तुमच्या प्रत्येक गावातल्या ज्या आदिवासी आहेत, दलित, शोषित, वंचित, त्यांच्यासाठी एन सी सीनी एन एस एसनी कॅम्प आयोजित करावेत आणि त्यांच्यासाठी आधार कार्ड काढण्यासाठी तुम्ही स्वतः आता ह्या वयातूनच तुमच्या सोशल जीवनाची सुरुवात करावी असे मला वाटतं. या ठिकाणी आ, आपल्या सर्वांसाठी कर्मवीर दलित मित्र दादा पाटील साहेबांनी हा वटवृक्ष उभा केलेला आहे. या वटवृक्षाखाली आपण सर्वजण वाढलो, यामध्ये आपण त्यांना नतमस्तक झालं पाहिजे. कर्मवीर भाऊराव पाटील साहेब, दादा पाटील साहेबांनी या वटवृक्ष लावलेला. सर मला अधिक सांगू इच्छितो, माझा एक एम ए, माझा एक भाऊ एम ए एम पीला आहे सर, सिनियर कॉलेजला पंढरपूरला प्रोफेसर आहे. माझा एक भाऊ M S C agri P H D आहे, जो राहुरी विद्यापीठामध्ये आता रजिस्ट्रार आहे. म्हणजे सरांना माहिती आहे, कुलगुरू नंतर रजिस्ट्रारची पोस्ट असते. तर या आणि हे दोघं दादा पाटील सरांचे सेवा पण करायचे, हॉस्टेलला राहायचे, सरांच्या रूममध्ये असायचे. आम्हाला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. आणि मी यामध्ये प्रशासकीय सेवेमध्ये आल्यानंतर मला थोडंसं बारावीला शिक्षक व्हायचं होतं, कमी मार्क्स पडले, परंतु नंतरच्या काळामध्ये घरात शिकलेले सगळे मंडळी होती, त्यातून मी प्रेरणा घेतली, अभ्यास केला, स्वतःला झोप लागत नव्हती, थोडंसं पेटून उठलो आणि या ठिकाणी असं म्हणजे या मंचावरती बसलो. तर आपण सर्वांनी, सरांनी सांगितलं की अपघाताने पण जे बी ए बी कॉम वाल्यांनी स्वतःला कमी समजू नका, तुम्ही तिथं अपघाताने आलेला असताल, परंतु तुम्ही स्वतःला सिद्ध करण्याची तुम्हाला ती खूप मोठी एक संधी आहे. तर सर्वांनी अधिक चांगल्या पद्धतीने काम करावं आणि त्याचप्रमाणे गुन्हे हे अपघाताने घडावेत, गुन्ह्यांना प्रतिबंध करावा, यासाठी सुद्धा तुम्ही आम्हा सर्वांना पोलिसांना सहकार्य करावं. कुणीही बालविवाह करू नये, स्पेशली मुलींच्या बाबतीत कुणी बालविवाह होणार नाहीत आपल्या गावामध्ये, याची दक्षता घ्या. यामध्ये बालहत्या पण रोखायच्यात.
जस्ट फक्त दोन मिनिट सर, यामध्ये दोन हजार एक एक सेकंद फक्त अतिशय छान आहे. मी सात चोवीस बार चोवीस जानेवारी दोन हजार चारचं एक लेख आहे, एक मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. भ्रूण हत्या रोखण्यासाठी हे माझं सगळ्यांना आव्हान आहे. या ठिकाणी तुझ्या उदात्त तुझ्या उदात्त अगदी तुझ्या उदात्त अगदी अगदी खुशाल, मी उदात्त आहे, खुशाल आहे, परमेश्वर कृपेने तूही आनंदात राहशील. हे पत्र मुद्दामच तुला लिहून कळवित आहे. मी एका खळबळजनक बातमी ऐकली आहे आणि माझ्या सर्वांगाचं थरकापच उडाला आहे. मी अस्वस्थ आहे. आई, तुझ्या उदरात मुलीचा अंकुर वाढतो आहे हे समजलं तुला आणि या क्षणीच या जगात या कोवळ्या जीवाला येऊ न देण्याचा निर्णयही तू घेतला आहे. माझ्या विश्वा माझा विश्वासच बसत नाही की माझी माझा विश्वासच बसत नाही की माझी महाहृदय आई, कोमल मनाची आई असं कसं करू शकते. परमेश्वराने प्रत्येक घरी जाणं शक्य नव्हतं, म्हणूनच त्याच आईची या ईश्वरात निर्मिती केली आहे. तू ती आई माझी, शरीरात तुझ्याच रक्तमासात वाढणारी, तुझ्या शरीराचा एक भाग असणारी मी तुझी मुलगी, तिला तू नष्ट करायला निघालीस. माझ्या नाजूक अवयवास होणारे घाव आई कसे सहन करू शकते? आई, फक्त एकदाच सांग, मी जे ऐकले ते साफ खोटं आहे ना? आणि जे आणि हे जर खरं असेल तर मी इतकी लहान आहे, नाजूक आहे, माझ्या युलाशा नाजूक हातांनी तुझा पदर धरून मी तुला डॉक्टर काकांकडे जाऊ नको म्हणून थांबवूही शकत नाही. तुझ्या कमरेभोवती घट्ट मिठी मारणे इतकी माझे हात शरीर समर्थ नाही आणि मी ओक्साबोक्शी रडूही शकत नाही, जेणेकरून तुझ्यापर्यंत माझा आवाज पोहोचू शकत नाही व तुझ्या पाषाण हृदयाला पादा पादर फुटून तू निर्णय बदलशील असं माझ्याकडे काही नाही. आई, मी या जगात येऊ नये म्हणून तू जे औषध घेणार आहेस त्या औषधाने माझा जीव गुदमरेल, मला खूप वेदना होतील आणि मी फक्त तडपडतच राहीन. इतक्या निर्दयतेने हिंस्र श्वापदासारखे हे औषध माझ्यावर हल्ला करून माझं अस्तित्वच या जगातून नाहीसं करेल. डॉक्टरांकडे असणारे अवजारे तुझ्या तीक्ष्ण असतात, ते माझ्या अवयवांवर, डोक्यांवर, हातापायांवर घाव घालून तुकडे माझे तुकडे तुकडे करतील. माझ्या शरीराप्रमाणे मनाचेही तुकडे तुकडे करतील. मन रक्तबंबाळ होईल. तू हे दृश्य तुझ्या उघड्या डोळ्यांनी बघू शकते का? तुझं मन अस्वस्थ होणार नाही का? तुझं काळीज पिटू पिटवून टाकणार नाही का? निर्णय तू कसा घेतेस असा? आई, आई मला वाचव, कृपा करून आई मला वाचव. या ओल्या हातामधून साबण निष्ठावा, सटकन निष्ठून जावा असं अगदी तसंच औषधही मला तुझ्या हृदयातून बाहेर, तुझ्या उदरातून बाहेर काढणार आहे. खरंच आई, तू असा विचार करू नकोस. अजून मी एक कळी आहे, मला उमलू दे. मला जन्माला येण्याची खूप इच्छा आहे. तुझ्या अंगणात मला पैंजण घालून छुमछुम आवाज करत नाचायचं आहे. तुझ्या अंगा खांद्यावर खेळायचं आहे. तुझ्या प्रेमाचा स्पर्श मला अनुभवायचा आहे. आई, जास्त विचार करू नको, मी तुला कधीही त्रास देणार नाही. मला पायातले पैंजण नको, सोन्याच्या कुरड्या नको, ताईने ताईचे जुने कपडे वापरायला मिळाले तरी मला आवडेल. दादांचे कपडे मला चालतील. मी घट्ट कर मी हट्ट करणार नाही. फक्त एक वेळ, एकच वेळ मला या तुझ्या पवित्र उदरातून बाहेर मुक्तपणे मोकळा श्वास घेण्याची संधी दे. निळ्या आकाशात झगमगणाऱ्या ताऱ्यांचा आनंद, सुट्टीतील नवचैतन्य मला अनुभवू दे, त्याचा आनंद घेऊ दे. मी तुझी मुलगी राजकुमारी आहे, मला आपल्या घरात स्वच्छंदपणे फुलपाखरासारखं बागडू दे. मुलगा मुलगा सांभाळला सांभाळलाच असताना मग माझा द्वेष का? मुलगी आहे म्हणून झिडकारतेस का? हुंड्यासाठी घाबरू नकोस, ती वेळच येणार नाही. तू थोडे प्रयत्न कर, काही प्रयत्न मी मीही करेन. मी जिंकून मी शिकून मोठी होईल, स्वतःच्या पायावर उभी राहील, स्वावलंबी होईल. मग हुंडा काय चीज, त्याला त्याला त्याची भीती तेव्हाच पळून जाईल. बघ माझ्या हाताला मेहंदी लावली जाईल, मी नको होऊन सासरी, मी नवरी होऊन सासरी जाईन, अगदी चिमणीसारखी भुरकन उडून जाईल. म्हणून आताच तू मला अंगणात येण्याचं नाकारू नको. मला तुझं प्रेम पाहिजे, एक आई पाहिजे. आई मुलगाच हवा या अट्टापायी किती निरपराध आणि निरागस मुलींचा बळी द्यायचा, हा न्याय नव्हे, हे शहाणपण नव्हे, हे महापापच आहे. आणि शेवटी ज्या वंशासाठी लाडक्या मुलासाठी तू हे करते आहेस त्या पापात मुलगाही वाटेकरी आहे, मुलालाही वाटेकरी करतेस का? आई आता पुरे, आता मला जन्म दे, मला भाऊ नको, तुझ्या या वेलीवरच्या कळीला फुल करण्याआधी तोडू नको. हा पण एक छोटासा संदेश देतो. Thank you. Jai Hind, धन्यवाद.